नमस्कार मित्रांनो, जय हिंद, जय महाराष्ट्र. RB मराठी संवाद या मध्ये आपलं सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आज आपण आलेलो आहोत बुलढाणा येथे. बुलढाणा येथे येण्याचं कारण असं आहे की वृत्तपत्राच्या माध्यमातून, लिखाणाच्या माध्यमातून आणि वाचनाच्या माध्यमातून संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये गाजणारं व्यक्तिमत्व म्हणजेच आमचे मार्गदर्शक आदरणीय श्री.राजेंद्रजी काळे साहेब. आज आहे त्यांचा जन्मदिन आणि जन्मदिनानिमित्त भरभरून शुभेच्छा विविध क्षेत्रातून त्यांना येत आहेत. त्या काय येत आहेत की कुठेतरी एक माणुसकीचा ठसा लेखणीच्या माध्यमातून त्यांनी उमटवलेला आहे, म्हणून आज भरभरून प्रेम या ठिकाणी त्यांच्यावरती या ठिकाणी शुभेच्छांचा वर्षाव आज झालेला आहे. शुभेच्छा देण्यासाठी आलेलो आहोत आणि त्यांच्यासोबत आपण विविध विषयावर वार्तालाप सुद्धा या ठिकाणी करणार आहोत. कशा पद्धतीनं आपण ध्येय गाठायचं, करिअर या ठिकाणी कशा पद्धतीनं घडवायचं आणि कशा पद्धतीनं आपण आपल्या क्षेत्रामध्ये नाव उज्ज्वल करायचं हा दृष्टिकोन मनामध्ये ठेवून आज त्यांच्यासोबत आपण आज वार्तालाप करतोय. हार्दिक स्वागत, सुस्वागतम.
धन्यवाद, धन्यवाद.
जन्मदिनाच्या कोटी कोटी या ठिकाणी शुभेच्छा sir.
Thank you, thank you, thank you.
आज विविध क्षेत्रातून आपल्याला शुभेच्छा आलेल्या आहेत, काय सांगणार आमच्या दर्शकांना?
मला मिळणाऱ्या शुभेच्छा या साधारणतः माझ्या शब्दांना मिळणाऱ्या शुभेच्छा आहेत आणि लोकांचं शब्दांवर असणारं प्रेम त्यातून प्रतीत होतं. जगद्गुरु तुकोबाराय एका ठिकाणी म्हणतात की आम्हा घरी धन शब्दाची तर रत्ने शब्दाची तर शस्त्र यत्ने करू, शब्दाची अमुच्या जीवीचे जीवन शब्द वाटू धन जन लोका. हा शब्दांचा जो प्रवास असतो, शब्दांचा जो सहवास असतो, शब्दांच्या माध्यमातून जुळत गेलेले ऋणानुबंध आणि त्या ऋणानुबंधांवर होणाऱ्या या वाढदिवसानिमित्त सदिच्छा शुभेच्छांचा तो एक प्रकारे वर्षाव आहे. त्यामुळं ज्यांनी वाढदिवसानिमित्त मला शुभेच्छा दिल्या, सदिच्छा दिल्या, त्या सर्वांचं शब्दातूनच जाहीर आभार.
हो, या ठिकाणी आपला प्रवास हा जो ग्रामीण भागात या ठिकाणी राहिलेला आहे आणि आज शहरी भागापर्यंत संबंध महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यामध्ये आपण देशोन्नती परिवाराच्या माध्यमातून, ज्या वृत्तपत्राच्या माध्यमातून आज या ठिकाणी आपण नावलौकिक या ठिकाणी जे केलेलं आहे आणि आज चांगल्या पद्धतीने आपण जीवन सुद्धा या ठिकाणी जगतायत, त्या परिवारासंदर्भामध्ये दोन शब्द काय सांगणार?
मुळात शेलसूर सारख्या आडवळणी खेड्यातून मी बुलढाण्यात आलो. तसं पाहिलं तर मुळात बुलढाणा जिल्हा हा ग्रामीण आणि शहरी असा त्याचं डिवायडेडच नाही केला जातो. आपण काही असं नागपूर, अमरावती, पुणे, मुंबई अशा ठिकाणी राहत नाही. आजही जर बुलढाणा बघितलं, चिखली बघितलं तर या दोन्ही शहरात अनेक लोक, जवळपास साठ ते सत्तर टक्के लोक हे खेड्यातलेच आहेत. त्यामुळं खेड्यातून शहरात येणं हा काही फारसा त्याचा असा इफेक्ट नाही पडला. पण तरी शहरात एखादा खेड्यातला मुलगा आल्यावर जे बुजरेपण असतं, लाजरेपण असतं, ते साहजिक होतच.
आणि स्पष्टच जर सांगायचं झालं तर पूर्वी एक अडखळत बोलायचो मी, त्याच्यामुळे एक तो एक दबाव होता की संवाद साधतानाचा जो एक समोरच्यावर जो शब्दातून किंवा बोलण्यातून जो प्रभाव पडायला पाहिजे तो फारसा तेवढा पडत नव्हता. परंतु हळूहळू त्यात सुधारणा होत गेली. मग निवेदन करायला लागलो, सूत्रसंचालन करायला लागलो, भाषण करायला लागलो आणि लेखन तर करतो आहेच.
अच्छा, बरं, आज या ठिकाणी ह्या ज्या क्षेत्रामध्ये आपण वावरत आहे त्या क्षेत्रासंदर्भामध्ये आज बरेचसे युवक या ठिकाणी झेप घेत आहेत, त्यांना काय समुपदेशन दोन शब्द संदेश सांगणार?
पत्रकारिता पत्रकारितेच्या बाबतीत असं म्हटलं जातं की मुळात पत्रकारिता ही सुळावरची पोळी आहे, सतीचं वाण आहे. पूर्वी मिशन असणारी पत्रकारिता आज मात्र जाहिरातीच्या माध्यमातून कमिशन या क्षेत्राकडे वळलेली आहे. आणि आज केवळ पत्रकारितेला पूर्वी जे जे म्हणजे वृत्तपत्र जे आले होते किंवा जी माध्यमं आली होती त्यामध्ये एक ध्येय होतं की भारताला स्वातंत्र्य मिळवून द्यायचं. आजकाल ते ध्येय आता म्हणजे राहिलेलं नाही. एक व्यावसायिकता म्हणजे पत्रकारितेत आली आहे. व्यावसायिकता जरी पत्रकारितेत आलेली असली किंवा पत्रकारिता हा एक आता सध्या एक करिअरचा हे बनलेला आहे, भाग बनलेला आहे. पूर्वी व्रत म्हणून म्हणजे पत्रकारिता केल्या जायची, आता करिअर म्हणून पत्रकारिता क्षेत्राकडे साधारणतः बघितलं जातं. विविध क्षेत्राचे करिअर करण्याचे मार्ग आहेत, त्यापैकी पत्रकारिता हा सुद्धा एक करिअर करण्याचा चांगला मार्ग आहे. परंतु ती पत्रकारिता करताना एक चांगला उद्देश, चांगल्या भावना ठेवून जर ती पत्रकारिता केली तर निश्चितच पत्रकारिता क्षेत्रातल्या करिअरला खूप महत्व आहे. कारण आजही पत्रकारितेकडे आकृष्ट होणारे अनेक युथ आहेत, अनेक युवक आहेत. विविध माध्यमांमध्ये किंवा विविध क्षेत्रांमध्ये जो एक नाराजीचा सूर असतो तो नाराजीचा सूर जरी पत्रकारिता क्षेत्राच्या बाबतीत असला तरी पत्रकारितेचं महत्व, पत्रकारितेचं पावित्र्य अजूनही तेवढंच म्हणजे अबाधित आहे. आणि भारताला स्वातंत्र्य मिळवण्याचा जरी सुद्धा सध्या लढा जरी म्हणजे नसला तरी मिळालेलं स्वातंत्र्य टिकवून ठेवण्याचं काम हे निश्चितच पत्रकारांचं आहे.
अच्छा, बरं भाऊ, या ठिकाणी विविध पुरस्कार आपल्याला या ठिकाणचे असे बहाल झालेले आहेत, त्या पुरस्कारासंदर्भामध्ये काय सांगणार? कारण की आपण लिखाणाच्या माध्यमातून जे प्रेम संस्थेच्या माध्यमातून असेल, सामाजिक संस्थेच्या माध्यमातून असेल, जे आपल्याला करलेले आहे, त्या पुरस्कारासंदर्भामध्ये काय सांगणार? विविध पुरस्कार आणि आपण राज्य पातळीवर सुद्धा या ठिकाणी उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी मराठी पत्रकार परिषदेमध्ये काम करताय.
विविध शासनासह विविध पुरस्कार आतापर्यंत प्राप्त झाले. अजून मी कोणाला सांगितलंय, पण नुकताच काल एक संत कबीर संस्थेचा जीवन गौरव हा एक राज्यस्तरीय पुरस्कार जी एक नांदेड संस्था आहे त्यांनी मला तो जाहीर केला. पहिल्यांदा मी हा विषय सांगतो. शंभरावर आजकाल पुरस्कार मिळाले, पण कुठलंही काम हे साधारणतः पुरस्कारासाठी करायचं नसतं. तुम्ही काम केलं तर पुरस्कार तुमच्या मागे आपोआप येत राहतात. महाराष्ट्रभरातून लोक तुम्हाला विचारणा करत असतात की या या पुरस्कारासाठी तुमची निवड करायची आहे, जे करू का. त्यामुळं जी संस्था तो पुरस्कार देते त्या संस्थेचा आपल्याला पुरस्कार देण्यामागचा उद्देश काय आहे हे एक तपासून पाहिल्याशिवाय मी कुठलाही पुरस्कार स्वीकारत नाही. कारण आपल्याला पुरस्कार देणारी संस्था ही तेवढीच महत्वाची आहे, तिचंही काम तेवढं महत्वाचं आहे, तिची ही निष्ठा तेवढी महत्वाची आहे. त्यामुळं ठीक आहे, संघटना संस्था पुरस्कार देत राहतात, त्यातलं चांगलं काय ते जे आपल्याला जी आपल्या ससद्विवेक बुद्धीला जे पटतं त्यातल्या पुरस्कारासाठी आपण तो स्वीकारायचा, तो तो होकार द्यायचा आहे. कारण शेवटी पुरस्कारानं महत्व माणसाचं वाढतं. आणि कामाच्या बाबतीत जर सांगायचं तर तुमच्या शब्दात ज्यावेळेस सल असते त्यावेळेस अस्सल हे म्हणजे कागदावर उमटत असते. तुम्ही वृत्तपत्र क्षेत्रासाठी काम करता. वृत्तपत्र हा केवळ म्हणजे कशाचा कागदाचा तुकडा आहे, पण या वृत्तपत्राला केवळ कागदाचा तुकडा न समजता जर वृत्तपत्राला तुम्ही तुमच्या काळजाचा तुकडा समजलं तर निश्चितच एका तळमळीनं काम करण्याची वृत्तपत्रांमध्ये जी भावना असते ती तुमच्यामध्ये साहजिक येते. आणि झोकून देऊन जर काम केलं, ठीक आहे, आजकाल जाहिरातीसाठी किंवा एका व्यवसायाचं जे टार्गेट असतं त्यासाठी काही ठिकाणी तडजोडी कराव्याच लागतात, त्या म्हणजे अपरिहार्य आहे.
करावं लागतात
पण तरी त्या तडजोडी ज्या ठिकाणी आपल्या सस्सद विवेक बुद्धीला पटत नाही त्या ठिकाणी करायचं नाही. अशा वेळी अनेक जाहिरातींवर सुद्धा पाणी फिरण्याचं काम त्यांनी केलेलं आहे. कारण आपल्यासाठी बातमी महत्वाची असते, कारण लोकांचा विश्वास हा आपल्या बातमीवर असतो. खिशातले तीन रुपये खर्चून पाच रुपये खर्चून जो वाचक आपला पेपर विकत घेतो त्या वाचकांशी आपण म्हणजे प्रामाणिक राहिलं पाहिजे.
वाचन.
आपल्या बातमीनं एखाद्या नेत्याला काय वाटतं, एखाद्या अधिकाऱ्याला काय वाटतं, त्यांची मनं दुखावतात का याचा विचार न करता जो वाचक बातमी वाचतो त्याचं मन सुखावलं पाहिजे. इतकं निश्चितच काम पत्रकारितेच्या माध्यमातून जर केलं तर पत्रकारितेकडं तुमच्या तुमच्या शब्दाकडं लोक सहज आकृष्ट होतात आणि तुमच्यावर म्हणजे तुमच्या पत्रकारितेवर ते प्रेम करायला लागतात. म्हणजे समाज जेव्हा म्हणजे पत्रकाराला एका मायाळू भूमिकेला जवळ घेतो त्यावेळेस त्या पत्रकाराची सुद्धा मातृत्वाची जी भूमिका आहे ती सुद्धा समाजाप्रती तेवढी कायम पाहिजे. आणि त्या दृष्टीनं काम करण्याचा देशोन्नतीच्या माध्यमातून मी सातत्यानं प्रयत्न करत असतो.
म्हणून या ठिकाणी वृत्त दर्पण म्हणून आपण एक सदर या ठिकाणी चालवत आहेत आणि विविध वृत्तदर्पणच्या माध्यमातून चांगला प्रकाश या ठिकाणी जो टाकला जातो त्या संदर्भामध्ये काय सांगणार?
आता कागद आणि काळीज हा जो विषय निघाला, म्हणजे दर सोमवारी देशोन्नतीच्या माध्यमातून कागदावर येणारं वृत्तदर्पण हे पहिलं काळजातून ते पाझरत असतं. आणि ज्यावेळेस शाई ही काळजाच्या अंतःकरणाच्या कोपऱ्यातून कागदावर पाझरते त्यावेळेस तिथं कुठंतरी शिल्प बनतं आणि ते एक शिल्प म्हणजे वृत्तदर्पण आहे. वृत्तदर्पण हा एक केवळ एक स्तंभ नाही, तर तो बुलढाणा जिल्ह्यासाठी एक ठेवा आहे, तो बुलढाणा जिल्ह्यासाठी एक दस्तऐवज आहे. आणि त्या माध्यमातून वृत्तदर्पण सुरू करण्याला आज वीस वर्ष जवळपास कंप्लीट होत आहे. आज नऊशे साठवा म्हणजे भागापर्यंत वृत्तदर्पण जाऊन पोहोचत आहे.
अच्छा,
येत्या काही दिवसातच त्याच्या हजार भाग होतील, कारण दर सोमवार ते वृत्तदर्पण ते चालवणं इतकं सोपं नव्हतं.
हो हो, हम्म, सोपं नाही,
प्रत्येक आठवड्याला ते वृत्तदर्पण चालवणं सोपं नव्हतं, पण कुठल्याही सोमवारी गेल्या वीस वर्षापासून खंड न पडता, असं जे म्हणतात की बा पाऊस, पाणी, ऊन, वारा हे सर्व सोसून एखादा जण ज्यावेळेस काम करतो तसा आजार पण सोसून, म्हणजे म्हणजे अनेक वेळा म्हणजे घरची सुख दुःख सोसून ती कामं म्हणजे करावी लागतात.
सातत्य.
जर दोन जर विषय जर सांगितले तर एका शनिवारी माझी आई वारलेली होती आणि सोमवारी वृत्तदर्पण होतं.
अच्छा,
रविवारी मी ते वृत्तदर्पण ते तयार ते केलं, त्याही परिस्थितीत, दुःखाच्या परिस्थितीत ते तयार केलं.
तयार,
त्याच्या अगदी उलटच नुकताच जो एकवीस मार्चला माझ्या एकवीस एप्रिलला माझ्या मुलीचा विवाह झाला, तो रविवारी होता आणि वृत्तदर्पण सोमवारी होतं.
हो.
लगीन घाई असताना सुद्धा वृत्तदर्पण केलं आणि ते तेवढंच गाजलं.
मित्रांनो, याला म्हणतात सातत्य. सातत्य आपल्यामध्ये जर असलं तर आपण कोणत्याही क्षेत्रामध्ये आणि कोणत्याही याच्यामध्ये आपण कमी लेखू शकत नाही, असं त्यांच्या बोलण्यातून या ठिकाणी दिसून आलेलं आहे. भाऊ, या ठिकाणी आज जो भरभरून शुभेच्छा आलेल्या आहेत आणि आज ज्या देशोन्नती परिवारामध्ये काम करतायत त्याचे जे संपादक आहेत आदरणीय प्रकाशजी पोहरे साहेब, पोहरे साहेबांनी एक छायाछत्र सरकार तुमच्या डोक्यावरती हात ठेवून आणि कुठेतरी चांगल्या ध्येयाच्या दिशेने एक चांगला माणूस म्हणून आपल्याला या ठिकाणी बुलढाणा जिल्ह्याच्या वतीने निवडलेला आहे. त्या संदर्भामध्ये काय सांगणार प्रकाशजी पोहरेबद्दल?
एक आधारवड ज्याला म्हणतात ते आधारवड म्हणजे एक प्रकाश भाऊ आहे. देशोन्नतीच्या माध्यमातून माझ्यासारखे अनेक पत्रकार म्हणजे ज्यांना काहीही नव्हतं, जे प्रकाश भाऊंचा परीस आम्हाला झाला आणि आमचं सोनं झालं. त्याचप्रमाणे आणि त्यांनी सातत्यानं म्हणजे प्रकाश भाऊ असो आणि आमचे मार्गदर्शक आवृत्ती संपादक राजेशजी राजोरे साहेब असो, त्यांनी सुद्धा म्हणजे एक ग्रामीण भागातली पत्रकारिता एका शहरी तोंडवाळ्यात आणणे आणि ग्रामीण भागातल्या बातम्या लीड करणे, ग्रामीण भागातल्या बातम्यांना हेडिंग देणे, ग्रामीण भागातल्या बातम्या पहिल्या पानावर छापणे हे काम राजुरे साहेबांनी केलं.
राजा साहेब.
त्यामुळे एक ग्रामीण पत्रकारितेला एक पटलावर आणण्याचं काम हे राजुरे साहेबांनी केलं आणि त्याला ताकद देण्याचं काम हे प्रकाश भाऊंनी केलं. त्यामुळे म्हणजे प्रकाश भाऊ असो, राजुरे साहेब असो, त्यांची कृतज्ञता, त्यांचा आभार कितीही मानले तरी ते कमी आहे. त्यांनी आमच्यासारख्या अनेक लोकांना या क्षेत्रात आणलंच नाही तर पाठबळ दिलं. अगदी अनेक वेळा आमच्यावर अनेक नेत्यांनी आरोप केले, आम्हाला एखादी बातमी विरोधात छापली असेल तर आम्हाला म्हणजे धमक्या दिल्या, पण या सर्वांमध्ये पाठीमागं उभं राहण्याचं काम त्या नेत्यांची काहीही न सुनता त्या नेत्यांना आमच्यासाठी सुनावण्याचं काम हे प्रकाश भाऊंनी केलं, राजुरे साहेबांनी केलं. त्यामुळे त्यांचं आमच्या यशातलं योगदान हे अगदी मोलाचं आहे, हे विनम्रपणे नमूद करतो.
बरं, एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार? कारण की पत्रकार क्षेत्रामध्ये आपण वावरतायत, त्यामधला एखादा अविस्मरणीय क्षण काय सांगणार दर्शकांसाठी?
असे तर अविस्मरणीय क्षण खूप आहेत. म्हणजे काय असतं की पत्रकारिता क्षेत्रात काम करताना आजचा दिवस हा तुमचा पहिला आणि आजचा दिवसच तुमचा शेवटचा आहे, हे जर समजून तुम्ही काम केलं तर दररोज नव्या जाणीवेनं, नव्या ताकदीनं तुम्ही काम म्हणजे करू शकता. त्याच्यामुळं हे दैनिक आहे, दैनंदिन म्हणजे काम ते तुम्हाला करणे आहे. तुमची वैयक्तिक तुमच्या समस्या, तुमचे वैयक्तिक सुखदुःख लोकांना त्याचं काही घेणं देणं नाही.
बरोबर.
लोकांना तुम्ही उद्यासाठी आज काय करता हे महत्वाचं आहे.
काय देणार?
त्यामुळं अविस्मरणीय क्षण तर खूपच आहेत. म्हणजे सांगूनही पण एक वृत्तदर्पण छापून आलं, लोणारचा कुठलं तरी एक खेडं होतं आणि त्या खेड्यातून मला फोन आला की बाबा, एका शेतमजुराचा फोन होता, तो शेतमजूर मुलगा होता.
अच्छा. हो
त्यावेळी काहीतरी म्हणजे पंचवीस एक रुपये रोज असावा म्हणजे कदाचित.
हो हो
त्या काळात तो सांगत होता मुलगा की देशोन्नती दररोज विकत घेण्याची ताकद नाही, ऐपत नाही, म्हणजे आर्थिक आर्थिक ताकद नाही आणि ऐपत नाही म्हणे, पण तरी पाच रुपये खर्च करून दर सोमवारचा वृत्तदर्पण तुमच्यासाठी विकत घेतो म्हणे, फक्त वृत्तदर्पण वाचायसाठी.
हा, अर्थ अर्थजन्य. हो हो
असे अनेक प्रसंग. एकदा एक माजी आमदार बारा विद्यमान आमदारांना त्यावेळच्या घेऊन प्रकाश भाऊंकडे गेला होता. मला काढण्यासाठी देशोन्नतीतून, पण तरी म्हणजे त्यांनी ते ऐकलं नाही.
अच्छा, हो हो,
राजोरे साहेबांनीही नेहमी तसंच केलं, नेहमी पाठबळ देण्याचं काम केलं.
खरंच काम
त्यामुळं अविस्मरणीय तर घटना खूपच आहे, म्हणजे ते न सांगलेल्या म्हणजे खूप असे खूप हेडिंग आहे, खूप आहे की कसं असतं की दुःखात सुद्धा एखादा दुःखद म्हणजे प्रसंग कव्हर करताना सुद्धा आपण एक तर संवेदनशील माणसं, त्यामुळे ती जरी आपण कितीही पत्रकारिता ताठरपणे करत असलो, म्हणजे जे निष्ठेनं करत असलो किंवा काहीही करत असलो किंवा आपण किती आपण खूप असे अंतःकरणानं असं मजबूत पत्रकार आहोत असं आपल्याला कितीही वाटत असलं तरी काही प्रसंग असे असतात की ते म्हणजे डोळ्यात पाणी आणतात.
प्रसंग आले. हो हो, बरोबर.
असाच एक असाच एक प्रसंग होता की श्री संत गजानन महाराज शेगाव संस्थांचे जे सर्वे सर्वा विश्वस्त शिवशंकर भाऊ पाटील गेले आणि ते सायंकाळी गेले आणि त्याचं ब्रेकिंग एक देशोन्नतीचं हे काढायचं होतं, बुलेटिन काढायचं आणि ब्रेकिंग बुलेटिनमध्ये हेडिंगला तर खूप महत्व असतं आणि त्याचं ब्रेकिंग बुलेटिनचं फक्त हेडिंग इतकंच केलं की देव माणूस देवा घरी, देव माणूस देवा घरी.
अच्छा पाटील. अच्छा, हो हो हो, देवा
त्या एका हेडिंगनं ती बातमी, तो एपिसोड होता जो न्यूजचा, तो पूर्ण महाराष्ट्रात गाजला आणि अनेक लोक, म्हणजे आपण तर बातमी तयार करताना मी तर म्हणजे रडलो, पण ती बातमी वाचताना हजारो लाखो लोकांनी अश्रू ढाळले.
हो,
ते शिवशंकर भाऊंसाठी म्हणजे ते ढाळले आणि त्या बातमीच्या शब्दांमधून ज्या शोक म्हणजे संवेदना त्यांच्या प्रती व्यक्त केल्या गेल्या होत्या, जो अश्रूंचा अंतर्भाव त्या प्रत्येक शाईच्या थेंबात होता, त्यामुळे तो तर अविस्मरणीय प्रसंग आहे, खूप आहे.
संवेदना बरोबर शब्दात.
न म्हणजे दररोजचे असतात बरेचसे.
अच्छा, हा. भाऊ या ठिकाणी आज या परिवारामध्ये वापरतायत, या क्षेत्रामध्ये आपण वृत्तपत्र क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम करतायत. आपल्या ज्या अर्धांगिनी आहेत, जो परिवार आहेत, त्या परिवार सुद्धा या ठिकाणी एखाद्या वेळेस त्यांना सुद्धा ताणतणावांनी कुठेतरी या ठिकाणी हे होत असतील, परंतु ते थोडे खांद्याला खांद्या लावून तुमच्या या ठिकाणी पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी कुठेतरी करता येईल, एखादा काय सांगा?
परिवार तर सोबतीला असल्याशिवाय काही जमत नाही. आणि पत्रकारांचं आयुष्य म्हणजे कसं असतं की तर नोकरीवाल्यांचं आयुष्य म्हणजे की सायंकाळी तर घरी जाणं, तर परिवारासोबत जाणं, ते चौपाटीवर जाणं, तर गोलगप्पे खाणं, शनिवार रविवारी सुट्टी असते म्हणजे रविवारी पिक्चरला जाणं.
हो, खरं, सुट्टीचा दिवस.
मुळात या गोष्टी म्हणजे हे जे सुख असतं हे पत्रकारांच्या कौटुंबिक आयुष्यात मुळात नसतं. कारण संध्याकाळ ही जी असते ही पत्रकारांसाठी नेहमी बिझी संध्याकाळ असते.
राईट.
अगदी रात्री अकरा पर्यंत ते शेड्यूल बिझी असतं. शनिवार रविवारी माझं वृत्तदर्पण असतं.
हो
म्हणजे असे अनेक विकेंड, म्हणजे शनिवार रविवारी विकेंड, असे अनेक विकेंड जे असतात ते अनेक म्हणजे वीस वर्षापासून ते विकेंड जवळपास आमच्या परिवारातच नाही आहे, कारण सोमवारचं वृत्तदर्पण चालू ठेवावं लागतं, राजरंग असतं, अनेक सदरं असतात, अनेक बातम्या असतात, निवडणुका असतात, सर्वच असतात.
हो
आता तर म्हणजे मुलीचं लग्न होतं, एकवीस एप्रिलचं लग्न, आणि मेन निवडणुकीचा जो हे होता माहोल होता तो दहा एप्रिल ते सव्वीस म्हणजे तेवीस एप्रिलपर्यंत होता.
हो माहोल तेवीस एप्रिलपर्यंत
त्यामुळे आणि एकवीस एप्रिलला मुली लग्न पकडलेलं होतं, तीच होती, पत्रिका सर्वांना पोचलेल्या होत्या, म्हणजे दूर दूर शहरातल्या आणि जिल्ह्यातल्या पत्रिका तेवढ्या वाटल्या नव्हत्या तोपर्यंत, पण बाहेर सर्व मेसेज गेले होते.
लग्न ती धावपळ
अनेकांनी जे दूरदूरचे लोक आहेत त्यांनी येण्यासाठी रिझर्वेशन वगैरे कन्फर्म करून ठेवले होते.
केलं
अशा परिस्थितीत म्हणजे लग्नासाठी वेळच नाही म्हणजे मी देऊ शकलो, कारण म्हणजे प्रत्येक नामांकन अर्ज भरण्याच्या सभा, त्या रॅलीज, त्या बातम्या, त्या तिथे प्रचार, स्पेशल एपिसोड, विविध नेत्यांच्या प्रचंड सभा, त्या सभा म्हणजे कव्हर करणं वगैरे वगैरे वगैरे, आणि या सर्वांमध्ये लग्न म्हणजे लग्नासाठी फारसा वेळ न देताही एका वेगळ्या संकल्पनेनं लग्न करता आलं.
नाही, बरोबर आहे. हो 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 त्याच माध्यम हम्म
एका शिवशाही थाटात तो विवाह सोहळा म्हणजे साजरा करता आला आणि लेक माझी ही संकल्पना ठेवून ते लग्नाचं आयोजन केलं. आणि म्हणजे एवढ्या घाई गडबडीसुद्धा जे अनेकांना तर पत्रिका सुद्धा म्हणजे मी देऊ शकलो नाही, कारण शक्यही नव्हतं.
शक्य नव्हतं.
पण तरीसुद्धा लोक सोशल मीडियाच्या मेसेजवरून, फेसबुक पोस्टवरून लोक आले आणि तो विवाह सोहळा एक भव्यदिव्य म्हटल्यापेक्षा आगळा आणि वेगळा झाला, सांस्कृतिक तो विवाह सोहळा झाला.
आपल्यासाठी अविस्मरणीय आहे. मित्रांनो, असं व्यक्तिमत्व आपल्यासोबत होतं की देशोन्नतीमध्ये आपण या कार्यालयामध्ये आहोत आणि इथून जे देशोन्नतीचं जे कामकाज चालतंय त्यांचाच आज या ठिकाणी जो जन्मदिन आहे आणि जन्मदिनानिमित्त आपण विविध विषयावर त्यांच्यासोबत आपण वार्तालाप केलेला आहे आणि संवाद केलेला आहे. आणखी त्यांना त्यांच्या मनातला जो काळजातला जो कप्पा आहे त्या चार ओळी त्यांना सांगायच्या आहेत, ते आपण दर्शकापर्यंत घेऊया.
आणि विषय आता पत्रकारितेचाच आहे. पत्रकारिता कशी करत असतात, काय करत असतात, पत्रकारितेवर काही ओळी, एक कविता तयार केली आहे. त्यामुळे त्या कवितेच्या माध्यमातून पत्रकारिता काय असते आपल्याला सर्वांना समजेल की पत्रकारिता.
हरवून गेलेली सायंकाळ, झोपेतच गेलेली सकाळ. हरवून गेलेली सायंकाळ, झोपेतच गेलेली सकाळ, महापूर कव्हर करताना आत असलेला दुष्काळ. सुटू नये बातमी जाहिरात म्हणून सारखी धावपळ, वेदना जाणून घेताना संवेदनाची उठणारी कळ. बातमी सुटल्याचा धाक, बातमी छापल्याचा राग, बातमीच बनून गेली आयुष्याचा अविभाज्य भाग. काही फोन अभिनंदनाचे, काही फोन अभिनंदनाचे अनेकदा फक्त धमक्याच. काही फोन अभिनंदनाचे अनेकदा फक्त धमक्या, पाठीमागे पाहिजे संपादक देशोन्नतीसारखा धमक्या. त्या सामाजिक जाणीवा म्हणून चळवळीतही सहभाग. घडताना वाईट दिसले की आतून नकळत येणारा राग. सल अस्सल असली की लेखणीही पाझरायला लागते. सल अस्सल असली की लेखणीही पाझरायला लागते. वृत्तदर्पण असो की वार्तापत्र, कागदाचा कोपराही व्यापते. हरवलेल्या असतील सायंकाळ, हरवलेल्या असतील कैक सायंकाळ, पण रोज उगवते नवी सकाळ. आत असलं अवर्षण जरी सावरता येतात अनेक दुष्काळ. आत असलं अवर्षण जरी तरी सावरता येतात अनेक अनेकांचे दुष्काळ. पत्रकारिता सतीचं वाण आहे, म्हणतात तिला सुळावरची पोळी. पत्रकारिता सतीचं वाण आहे, म्हणतात तिला सुळावरची पोळी. आनंद मात्र एवढाच की साजरी करतो रोज आम्ही शब्दांची दिवाळी, साजरी करतो रोज आम्ही शब्दांची दिवाळी.
मित्रांनो, ही आहे शब्दांची दौलत. यालाच म्हणतात महाराष्ट्राच्या कान्याकोपऱ्यामध्ये गाजलेलं व्यक्तिमत्व आणि लिखाणाच्या माध्यमातून कुठेतरी चांगल्या पद्धतीचा ठसा त्यांनी उमटवलेला आहे. अशा व्यक्तिमत्वांसोबत आपण आज संवाद केलेला आहे. आमचे मार्गदर्शक आहेत सातत्याने या ठिकाणी जिमिया
अरे म्हटलं तू
जी मित्रांनो, या ठिकाणी मी या क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम करतोय, त्यांनी शुभ आशीर्वाद माझ्या पाठीवरती या ठिकाणी दिलेले आहेत. आहे माझे मार्गदर्शक आदरणीय राजेंद्र काळे साहेब यांचा आज जन्मदिन आहे. जन्मदिनानिमित्त मनमोकळेपणाने गप्पा या ठिकाणी आम्ही त्यांच्यासोबत मारलेल्या. हे सर्व क्षणचित्र RB मराठी संवादच्या माध्यमातून आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोच.
रडायचं नसतं, लढायचं असतं. हम चाहते तो माहोल बदल सकते थे, गिरते गिरते कईयों को संवर सकते थे. तसं आपण एकमेकांना सावरलं. हम रुके रहे झील की पानी की तरह, दरिया बनते तो बहुत दूर निकल सकते थे. तो शब्दांचा प्रवास, तो संबंधाचा प्रवाह. मंगेशही रडतोय, अरे यार मनीषही तर रडतोय म्हणजे, आणि राजीव रडतोय.
रडायचं नसतं, रडायचं नसतं.
या ठिकाणी मी तुमच्या खांद्याला खांदा लावून नाही तर तुमच्या पावलावर पाऊल ठेवून या ठिकाणी RB मराठी संवाद अनेक सकारात्मक ज्या बातम्या आहेत त्या बातम्या आम्ही दर्शकांबरोबर आमच्या चॅनलबद्दल दोन शब्द काय सांगा माझ्या.
राजेश, तू आणि आता मला तर वाटतं मनीषवर एकदा फक्त कॅमेरा म्हणजे फिरवा, मी हे धरतो. तू ज्या पद्धतीनं त्याच्यावर भावना व्यक्त करत आहे, मला म्हणजे अश्रू. तुम्ही जी चिखलीसारख्या शहरात R B channel, YouTube channel घेऊन जो प्रवास पत्रकारितेचा सुरू केलेला आहे आणि एक समाजात, एक सांस्कृतिक क्षेत्रात नाव करण्याचं किंवा एक चांगलं काम करण्याचा प्रयत्न करत आहात. चांगलं काम केलं की नाव आपोआपच होतं. तू म्हणजे म्हणजे तुला असो, मनीषला असो किंवा मला असो, आपल्याला कुठलाही वसा नाही आहे, कुठलीही कौटुंबिक पार्श्वभूमी आपली नाही आहे की आपण या क्षेत्रात यावं. परंतु आपण एक मेहनत करतो, शब्दांची साधना करतो, सेवा करतो शब्दांची, आणि त्याच शब्दांच्या चरणी नतमस्तक होतो.
ठीक आहे.